महिला घरगुती बिझनेस सुरू करतात, पण विकायचं कुठे हा प्रश्न पडतो किंवा बाबा आपल्या ओळखीची जी लोकं आहेत त्यांनाच प्रेफरली देतात ते, पण नेक्स्ट ऑर्डर येईल असं होत नाही बाबा, रिपिटेशन होत नाही, त्याला काय केलं पाहिजे?
सगळ्यात पहिले तर गडबड कुठे आहे की बऱ्याचशा महिला जेव्हा बिझनेस सुरू करतात तर एकतर सुरू करण्याची इच्छा काय, तर मला माझा घरगुती व्यवसाय सुरू करायचा.
घर बसल्या करायचं, बरोबर.
आपल्याकडे उद्योग मंथनला बरीच लोकं येतात तेव्हा ते म्हणतात की बायकोला एखादा घरगुती बिझनेस चालू करून द्यायचा आहे.
हं, हं, हं.
मी नेहमी मंथनमध्ये एक आवर्जून प्रश्न विचारतो की बिझनेस सुरू करायची इच्छा तुमची आहे, तर मार्केटमध्ये कोणी म्हटलं का की हेच प्रोडक्ट तुम्ही सुरू करा, याची डिमांड आहे किंवा याची गरज आहे.
बरोबर. बरं.
जसं आज आजच्या पेपरला एक आलंय की जूट बॅग मिळत नाहीयेत, याला म्हणू की डिमांड आणि सप्लायचा गॅप आहे.
हं. ओके.
मग आता इथे स्कोप तयार झाला, राईट.
हां, हां. हं.
पण असं बऱ्याचशा वेळी महिलांचं होत नाही. मग युजली असं होतं की छोटा व्यवसाय सुरू केला पाहिजे, घरातल्या घरात सुरू करता आला पाहिजे.
हं. अच्छा.
ही थॉट चांगली आहे, या थॉटबद्दल मला प्रॉब्लेम नाही. पण मार्केट साईडने जर विचार केला तर तुम्ही जे प्रोडक्ट बनवता त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यात पहिले सॉफ्ट टार्गेट पकडता ओळखीतली लोक.
हं. ओळखीतले, बरोबर.
ओके, आजही आपल्याकडं मार्केटिंग कसं करायचं याच्यावर कुणाला काहीही शिकण्यात इंटरेस्ट नाही.
हं.
मार्केटिंग म्हणजे काहीतरी करायचं असतं आणि ते जमतं असं होतं. मग महिला याचा विचार करत नाहीत की हे पुढं जाऊन क्वांटिटी सेल व्हायला पाहिजे, हा व्यवसाय वाढायला पाहिजे, राईट.
ओके.
अडचण काय होते मग की सुरुवातीला तुम्ही सुरू केलं, ओळखीतल्या लोकांना टार्गेट केलं, एकदा प्रोडक्ट विकलं जातं, रिपिटेशन व्हायला अडचण काय येते की समजा उदाहरण पकडू की मसाला आहे, आता तुमचा मसाला छान आहे, वाद नाही की तो सुंदर आहे.
हं. टार्गेट केलं. हं. बरोबर, फर्स्ट टाइम. हं. हं. बरोबर. हं, हं.
आता जेव्हा तुम्ही मला क्वांटिटीमध्ये एक किलो तिखट विकता, बघा बरं का, तर मी कुठे राहतो, तर मी समजा उदाहरणार्थ तुम्ही तुम्ही राहता अहिल्यानगरमध्ये आणि मी समजा राहतो अहिल्यानगरपासून एक शंभर किलोमीटर किंवा पन्नास किलोमीटर लांब कुठेतरी एखाद्या गावी, किंवा पकडून चालू तीसच किलोमीटर केडगावला राहतो, नगरमधल्याच केडगावमध्ये.
राईट. हां. हं. डिस्टन्स आहे. हं, हं. ओके.
आता पहिल्यांदा तिखट संपलं, परत मी तिखट घेण्यासाठी जर माझं फॅम मॅनेजमेंट नसलं घरातलं तर तिखट संपलंय, तर आता मी तुम्हाला फोन करून त्या दिवशीचा स्वयंपाक मागे ठेवून तिखट मागवेन की काय करेन?
हं. हं. नाही, जवळपास बघेन मी.
म्हणजे तुम्ही जवळच्याच दुकानात जाताल. एक स्त्री म्हणून तुम्ही विचार करा की आता तुम्ही काय म्हणाल की अरे अरे आज चल पटकन एक तिखटाचं पाकिट घेऊन ये, होईल ना असं, राईट.
जवळच्या दुकानात बघ. हं. हां, बरोबर आहे. हं.
यातलं वर्स्ट उदाहरण देतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपलं स्वतःचं स्टोअर आहे, राईट.
राईट.
एखादा आयटम आपल्या घरात राहतो, आपलं स्वतःचं दुकान असतं, होतं की नाही.
हो, होतं कधी-कधी गडबडीत. हां.
मग तुम्ही काय करता की आपलं स्टोअर आता उघडण्याची वाट पाहता की जवळच्या स्टोअर मधून काही घेऊन येतं,
हं. नाही, डिपेंड्स की किती अर्जन्सी आहे.
राईट
समजा ती वेळ जर भागत असेल, संध्याकाळी लागत असेल तर मी माझ्या स्टोअरनी प्रेफर करणार. पण मला अर्जंट बेसिसला लागते, मी जवळचं शॉप बघणार.
राईट.
राईट.
म्हणजे आपलं स्वतःचं दुकान असून सुद्धा आपण इमर्जन्सीवर ठरवतो की प्रोडक्ट कुठून घेतलं पाहिजे.
हं. ओके. बरोबर.
ह्यासाठी जर कोणत्याही गृहिणीने किंवा लेडीजने जर आता बिझनेस सुरू करायचा आणि तो वाढवायचा आहे, त्यातला पहिला प्रॉब्लेम असा आहे की तो प्रोडक्ट तुमच्याकडे असून उपयोग नाही, कस्टमरच्या हाताला असलं पाहिजे, म्हणजे जवळ असलं पाहिजे, प्रत्येक दुकानात प्रोडक्ट दिसलं पाहिजे.
हं. हं. बरोबर. जवळपास.
हा पहिला इश्यू.
हं. हं.
म्हणजे आज तुम्ही माझ्याकडून घेऊन जा, राईट? किंवा मी तुम्हाला अगदी पोहोच करतो, तुम्हाला जर तिखट हवा असेल तर मी पोहोच करतो, पण नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्हाला हवा असेल ना तर तुमच्या जवळच्या दुकानात ते मिळेल याची मी सोय करतो, तर हा प्रश्न सुटेल.
हं. हं. अवेलेबल झालं पाहिजे.
नंबर वन, तर प्रश्न सुटेल.
हं. हं.
नंबर टू, काही काही महिला आता एवढ्यात काय झालंय, युट्यूबवरती सक्सेस स्टोरीचा जमाना आलाय.
हं. राइट.
आता मी कसं म्हणतो बघा की समजा एखादी गृहिणी म्हणते आमचा मसाला लोकांना खूप आवडतो, आम्ही पुण्याला पाठवतो, मुंबईला पाठवतो.
हं. हं.
ऍक्च्युली पाठवतो एकदा दोनदाच, रिपिटेशन तिथेही कमी असतं.
राइट.
पण असं मी कोणाचं तरी ऐकलं मग मला खंत वाटायला लागते की लोकांचं एवढं विकलं जाते आणि माझंच कशात काय होईल.
हं, हं, हं. आपलं हां, हां, हां.
ऍक्च्युली चुकीचं आहे. म्हणजे सक्सेस स्टोरीमध्ये बऱ्याच वेळा बऱ्याचशा स्टोरीजमध्ये निम्म्याच गोष्टी दाखवलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी कव्हर नाही होत त्या दहा वीस मिनिटाच्या स्टोरीत, आणि मग आपल्याला समजत नाही की हे मॉडेल नक्की रन कसं होतं.
हं. राइट. हं, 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 हं.
तर सिंपल गोष्ट आहे की समजा मला जर या एखाद्या घरगुती व्यवसायाला, त्यात मसाल्यासारखा उद्योग आपण त्यासाठीच घेतो, लाईफ लॉंग चालायचं असेल तर पहिली गोष्ट लक्षात ठेवावं लागेल की रिपिटेशन ऑर्डरवरती फोकस करावं लागेल तर व्यवसाय वाढेल, नंबर वन. अवेलेबिलिटीवर फोकस करावं लागेल तर व्यवसाय वाढेल, नंबर टू.
ओके.
अवेलेबिलिटीचा अर्थ आहे की माझ्याकडे उपलब्ध असून उपयोग नाही,
लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे ते.
राईट.
बरोबर.
आता मसाल्याबद्दलच बोलू की मला जर एखाद्या कस्टमरला लॉयल बनवायचं आहे, म्हणजे त्याने माझाच मसाला घेतला पाहिजे आणि सगळे मसाले माझेच पाहिजे.
हं. हं.
आता तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्हाला घरात किती प्रकारचे मसाले युजली लागतात?
हं.
नॉर्मली तुम्ही कोणते कोणते मसाले आपल्या घरात वापरता?
बरेच वापरते मी, जसं की मटण मसाला आहे, अ, कांदा लसूण मसाला आहे, लाल तिखट आहे, हळद आहे.
उदाहरण,
त्याच्यानंतर मग पावभाजी कधी करायची असेल तर तो असतो अवेलेबल, सांबार मसाला असतो, बिर्याणी मसाला असतो, चाट मसाला असतो.
बरोबर, म्हणजे नॉर्मली पाच सहा प्रकार लागतात.
हां, हे एवढे लागतात मला. हो, हो. येस.
मग आता मी जर एक घरगुती बिझनेस सुरू केला तर बरेच लोक प्रोडक्ट सिलेक्शनला पण चुकतात.
हां.
कसं ते बघा बरं का.
चुकतात, बरोबर. हं.
आता मी सुरू करतो फक्त तिखट, धना आणि फार तर फार एखादा मसाला.
ए एकच, एक किंवा दोन. हां, हां. हां.
आता तुम्हाला जेव्हा पावभाजी मसाला लागतो तो पावभाजी मसाला तुम्ही एक किलो घेता का?
हं. नाही, नाही, नाही. छोटं पॅकेट असतं ते घेतात एक पन्नास ते शंभर ग्रॅम ऑलमोस्ट.
तुम्ही किती आणता? राईट.
हां.
मग आता माझ्याकडे नाही येते, म्हणजे तुमचे आणि माझे संबंध चांगले आहेत आणि तुम्ही माझा मसाला वापरताय, तिखट वापरताय, पण तुम्हाला पावभाजी बनवायची किंवा पुलाव बनवायचा, बिर्याणी बनवायची, अजून काय वेगळं काय बनव, मग आता तुम्ही काय करणार, दुसऱ्या ब्रँडचं वापरणार.
हं. बरं. हां. हं. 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 हां, हां. बरोबर.
म्हणजे माझं च प्रोडक्ट वापरावं असं काही प्रेशर तुमच्यावर आहे का?
बंधन नाही. बरोबर. हं.
मला ऑप्शन मार्केटमध्ये आहेत का?
आहेत. राइट.
त्याच तोडीला तोड चव आहे का?
हं, हं, हं.
आता याच्यात एक महत्वाचं वाक्य सांगतो, सो माझंच घ्यावं असं तुमच्यावर काही बंधन आहे का?
नाही, नाही, नाही.
एकदा रिलेशनमुळे तुम्ही घेतले, चला आपलं आपलं रिलेशन सोडून देऊ.
घेऊ शकतो.
नॉर्मली तुमचं जर कोणाशी रिलेशन आहे, फर्स्ट टाइम एखादी मैत्रीण भेटली आणि त्यांनी दिलं, वापरून बघ बाई चांगलं आहे अगं, मार्केटपेक्षा चांगलं आहे.
हं. चांगलं आहे.
मला वाटतं की मी ना क्वालिटीचं देते. मी नेहमी लेडीजला हा प्रश्न विचारतो, तुम्ही क्वालिटीचं देताय तर मग अगोदरच्या कंपन्या ज्या आहेत त्या खराब देतायत का?
बरोबर आहे.
त्यानंतर नाही, मग ते कंपन्यांमध्ये भेसळ असते. हे तुम्हाला कोणी सांगितलं? तुमच्याकडे काही प्रूफ आहे का? नाही.
बरोबर.
लोक त्याबद्दल कन्सर्न आहेत का?
नाही, लोकांना भेटतंय, पाहिजे त्यावेळेस भेटतंय, अवेलेबिलिटी आहे.
चव पण आवडते ना की तुम्हाला चव नाही आवडत?
येस. नाही नाही, चव आवडती ना.
आवडते. सो माझं क्वालिटीचं आहे म्हणून माझी किंमत महाग आहे, म्हणून तुम्ही प्रोडक्ट पिच करायला गेले तर एकदा प्रोडक्ट विकलं जातं, दुसऱ्या वेळेस तो म्हणतो की यार याचं घेण्यापेक्षा तर मी चांगल्या मोठ्या ब्रँडचं घेतलं होतं ते मला स्वस्त पडतं.
हं. हं. बरोबर. बरोबर. ते स्वस्त पडेल.
म्हणजे आता लेडीजला काम करावं लागेल, जर ऑर्डर रिपीट करायचं असेल तर याला पण म्हणू cost of production.
बरोबर.
Cost of production मी आपल्याला तुम्हाला आठवत असेल आत्ताच्या लास्टच्या उद्योग मंथनला कंपल्सरी सगळ्यांना कॉस्ट ऑफ प्रोडक्शन काढायला लावली होती की तुम्ही जे प्रोडक्ट निवडताय त्याचं कॉस्ट ऑफ प्रोडक्शन काढा.
हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर.
कॉस्ट ऑफ प्रोडक्शन म्हणजे हे प्रोडक्ट बनवण्यासाठी किती खर्च येईल.
किती खर्च आला?
मला असं वाटतं हे बिझनेस सिलेक्ट करण्याच्या अगोदरही पाहिजे, कोणतेही प्रोडक्ट फायनल करण्याच्या अगोदर पाहिजे, झाल्यानंतरही पाहिजे.
हं, हं. बरोबर.
नाईन्टी पर्सेंट लेडीजचा किंवा घरगुती प्रोडक्टचा हा प्रॉब्लेम येतो, कारण त्यांना असं वाटतं की आपण चांगला माल वापरतो, वाक्य आहे का बरं का, चांगला माल वापरतो म्हणून आपल्या प्रोडक्टची किंमत जास्त येते.
हं. जास्त होते, बरोबर.
पण मुळात काय होतं की आपण आता तिखट बनवायचंय, मग आपण मिरची आणतो इथून, मोठी कंपनी काय करते बल्क क्वांटिटीमध्ये घेते, हे तर बऱ्याच लोकांना माहिती आहे, राईट.
हं. हं, हं, हं.
पण त्यांची ना मिरची बनवण्याची प्रक्रियाच वेगळी आहे, हे खूप लोकांना माहित नाही.
बरोबर. हं.
आपण आपल्या मसाल्याच्या कोर्समध्ये ही गोष्ट शेअर करतो की आपल्याकडं तिखट बनवण्याची पद्धत आणि कंपन्यांची तिखट बनवण्याच्या पद्धतीत पण फरक आहे, त्याच्यामुळे त्यांचा ग्रेड पण चेंज होतो.
हं. राइट.
आता एक साधं उदाहरण, हा तर साधं उदाहरण आहे, खूप लोक म्हणतात की एखाद्या मोठ्या कंपनीचं तिखट एकदम डार्क लाल असतं बघा, पण तो लाल रंग तिखटाचा हाताला लागतो की असं नाही लागत, राईट?
कलर चेंज होतो किंवा वेगळे. लाल असतो, बरोबर. नाही, नाही, नाही. नाही लागत.
म्हणजे कलर असता तर लागला असता हाताला, एम I right?
हां, बरोबर आहे, लागला असता.
पण आपल्या घरगुती तिखट बनवलंय मिरचीचं तर त्याचा कलर हाताला म्हणजे तो दिसताना फिक्का फिक्का दिसतो, आणि ब्रँडेड कंपनी ठेवला तर तो डार्क दिसतो, राईट?
हां. फिक्का दिसतो. लाल येतो, डार्क कलर येतो, बरोबर.
मग आता आमची गृहिणी म्हणते की नाही ते ना काहीतरी भेसळ करतात, ते रंग टाकतात. अरे यार, F S S I law आहे आज आपल्या इंडियन गव्हर्नमेंटचा की एवढ्या मोठ्या कंपन्यांनी जर अशी भेसळ केली किंवा काही जर केलं तर ते लगेच सापडलं जाईल ना, प्रत्येक पाकिटात भेसळ केलेली सापडणं शक्य आहे.
हं, हं.
तुम्हाला काय वाटतं ma'am, is this right or wrong?
दिसणार, बरोबर. दिसणार.
Right?
बरोबर आहे.
मग आपण नाही नाही त्यांचं ते मॅनेज केलेलं असतं, तुम्ही त्यांचं भांडाफोड करू शकता ना की मधल्या काळात एक मोठ्या कंपनीचं की नूडल्सवर प्रॉब्लेम आला होता, राईट?
हं, हं, हं. हो, हो, हो.
मग एवढ्या मोठ्या कंपनीला प्रॉब्लेम येऊ शकतो ना.
हं, हं, हं.
अर्थ असा आहे तुम्हाला ना हे तिखट सगळे शासकीय नियम किंवा दरवेळी जे गव्हर्नमेंटचे अपडेट होणारे नियम ह्या क्रायटेरियात हे तिखट कसं बनवता येईल की जे त्या क्वालिटीचं आपलं मॅच होईल हे शिकावं लागेल, समजून घ्यावं लागेल, तर मार्केटला प्रोडक्टचे ऑर्डर रिपीट येतील.
हं, हं. बरोबर.
मी काय म्हणतो लक्षात, हे विथ का तुम्ही दुसऱ्याला नावं ठेवून आपलं प्रोडक्ट आपण विकू शकत नाही, खरं की खोटं?
हं, हं, हं. बरोबर. बरोबर.
आपण नात्यामध्ये पण जसं म्हणतो ना की दुसऱ्याला आपण किती नावं ठेवलं तरी आपल्यात जर सुधारणा नाही झालं तर आपण काहीच करू शकत नाही. हे तसंच आहे, आपण मोठ्या कंपन्या नावं ठेवलं आणि आपलं तिखट कसं विकलं जाईल ना, राईट?
हं, हं, हं.
आता शेवटचा महत्वाचा मुद्दा, बिझनेस सुरू होताना नाईन्टी पर्सेंट महिलांमध्ये जेव्हा धंदा सुरू करायचा त्याच्या त्यांच्या डोक्यातच नसतं की पॅकेजिंग चांगलं केलं पाहिजे किंवा त्याच्यावर खर्च केला पाहिजे.
हं. हं. राइट. हं, हं, हं.
युजली काय होतं, आता आपण मसाल्याचाच करू की बघ एक पॅक आणू, स्टँडी पाऊच आणू आणि मग सुरुवातीला स्टिकर लावून सुरुवात अशीच असते.
हं, हं, हं. साध्या पॅकमध्ये, हां. हं, हं, हं.
मी म्हणतो की का असते अशी सुरुवात, म्हणजे मला जर मला आता असं बायफर्गेटच होतं की कंपन्यांचं पॅकेज हे पाऊच मध्ये येतं आणि नवीन स्टार्टअप असतात हे स्टँडीमध्ये असतात.
हं. बरोबर.
सगळ्यात शेवटचा महत्वाचा मुद्दा आहे, मग सा कस्टमरनी तुमच्यासाठी मुद्दामून ते घ्यावं का? आर you expecting की लोकांनी सोशल वर्क करावं किंवा तुम्ही स्टार्टअप करताय म्हणून घ्यावं, असं ग्राहक म्हणून कधी होईल का हो?
म्हणून नाही होऊ शकत.
ग्राहक ह्या कसलाच विचार करत नाही, त्याला काही कन्सर्न नाही की तुम्ही किती कष्टातून व्यवसाय सुरू केलाय, त्याला चांगलं तिखट हवंय.
हं. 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 हं.
सो हा स्पष्टपणा जो आहे ना, हे बऱ्याच लोकांना असं स्वतःबद्दल अनालिसिस नाही करतात की आपण आपण व्यवसाय का सुरू केला, आपलंच प्रोडक्ट लोकांनी का घ्यावं, त्यांना ते क्वालिटी क्वालिटी वाटत राहतं, बेसिक फंडामेंटल क्लिअर नाही, म्हणून मग बऱ्याचशा महिलांचे प्रोडक्ट पुढे जाऊन
अच्छा. प्रॉब्लेममध्ये येतात.
सो जर याचं समरी ऑफ the video जर असेल तर मला असं वाटतं की पहिले ना फंडामेंटल शिकायला इन्व्हेस्टमेंट करा.
हं.
मी म्हणत नाही की कोर्सेस करा, पण शिका. तुम्ही घरगुती बिझनेस सुरू केला आणि मार्केटला काही फरक पडणार नाही.
काही फरक पडत नाही.
मार्केटला तेव्हाच फरक पडेल जेव्हा पहिलं कोणाचं तिखटापेक्षा तुमचं तिखट सरस आहे, चांगल्या किमतीत आहे, त्यांना जे हवंय ते मिळतंय आणि त्यासाठी वेळ पण द्यावा लागेल.
हं.
इमिजिएट गोष्टी होणार नाहीत.
हं, हं.
म्हणजे आज तुम्ही प्रोडक्ट लॉन्च केलं तर तुम्हाला असं एक्सपेक्ट असेल की दोन तीन महिन्यात सेटल हो, नाही.
हं, हं. नाही.
लोकांच्या हॅबिटमध्ये, सवयीमध्ये ते प्रोडक्ट नेण्यासाठी, किचनमध्ये ते प्रोडक्ट नेण्यासाठी आणि पुढच्या वेळी जेव्हा जेव्हा त्यांचं घरातलं तिखट संपेल, पावभाजी मसाला संपेल, तेव्हा तुमचं नाव येण्यासाठी तुम्हाला ब्रँडिंग करावं लागेल, मार्केटिंग करावं लागेल.
हं. हं, हं.
आज कोलगेट सारखी कंपनी आहे किंवा लक्स सारखा साबण आहे किंवा लिज्जत सारखा पापड आहे, आजही टीव्हीवरती ब्रँडिंग करतात, आजही ते पिक्चरमध्ये कुठं ना कुठं अचानक दिसतात, खरं आहे की नाही?
हं, हं. हं. करतात. हां, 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 हां.
मग त्यांना तर गरज नाही म्हणून.
हं, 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 हं.
आपले बऱ्याचशा गृहिणींचे स्टार्टअप असं मार्केटिंग, ॲडव्हर्टाइजमेंट, ब्रँडिंग करत नाहीत.
नाही करत.
ते म्हणतात की आमच्याकडे एवढे पैसे नाहीत.
त्याच्यावर खर्च नाही करत. हां.
तर मी वस म्हणतो की अच्छा, मग पैसे नाहीत हा मार्केटचा प्रॉब्लेम होईल का?
हं. नाही.
नाही. So don't take personal side की याच्यातलं तुम्ही की महिलांना तुम्ही दुय्यम समजता, असं काही नाहीये. हे मार्केट साईडने जर विचार केला तर लक्षात येईल की मार्केटला याच्याने कधीच काही फरक पडला नाही.
हं. हं.
सो आपल्याला त्या सक्षम बनावं लागेल. ॲडव्हर्टाइजमेंट, मार्केटिंग, प्रमोशन, ब्रँडिंग, चांगलं पॅकेजिंग, रिकॉल, प्रोडक्टची व्हॅल्यू, अशा सगळ्या गोष्टी शिकाव्या लागतील, समजून घ्याव्या लागतील, तर डेफिनेटली बिझनेस चांगला होऊ शकतो.
हं.
आणि म्हणून मग जेव्हा जेव्हा आपल्याकडे उद्योग मंथनला येतात ना, उद्योग मंथनला लोक आल्यावरती ना लोक म्हणतात नाही की हा आम्हाला माहितीच नव्हतं, बऱ्याचशा गोष्टी माहीत नव्हतं.
हं.
का नव्हतं? कारण कोणी असं सांगत नाही.
हं. बरोबर.
शेवटचं वाक्य सांगतो, <laughs> लोकांना बिझनेस सुरू करायचा आहे तर मी एवढ्यात एक आता जेवढे कोणी मला झूम मिटिंगला, पर्सनल मिटिंगला, उद्योग मंथनला कुठेही भेटतात, मी एक वाक्य विचारतो, are you qualify for the business?
हं. हं.
तुम्हाला बिझनेस करायची ही इच्छा आहे, पण तुम्ही त्या बिझनेससाठी लायक, पात्र, क्वालिफाईड आहात का?
हं, हं.
आपण लायक म्हणलं थोडं कट कठीण शब्द वाटतो मराठीत, आपण म्हणू बोली भाषेत, पण पात्र आहात का असं म्हणू आहोत.
हां, हां, हां. हं, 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 हं. बरोबर.
तर बरेच लोक म्हणतील हे काय नवीन शोधलं, आम्हाला करायचं आम्ही करतोय, मग ते नाही चालणार. सो आपल्या गृहिणींना ह्या गोष्टी सगळ्या लक्षात ठेवाव्या लागतील, तर डेफिनेटली त्यांचा व्यवसाय चालेल.
हं.